मित्रांनो नमस्कार. मी शिवराजे जामोदे कविराज, निसर्ग कवी. या निसर्ग अभयारण्यामध्ये एक कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे लोणारचे सरोवर. उल्कापातामुळे झाली निर्मिती लोणार सरोवराची. उल्कापातामुळे झाली निर्मिती लोणार सरोवराची. विश्वविख्यात आहे कीर्ती या तळ्याची. विश्वविख्यात आहे कीर्ती या तळ्याची. विष्णुदेवाने मारले लवणासूर राक्षसाला. विष्णुदेवाने मारले लवणासूर राक्षसाला. त्यामुळेच लोणार आहे नाव पडले या तळ्याला. त्यामुळेच लोणार आहे नाव पडले या तळ्याला. मंदिरे येथली प्राचीन, मंदिरे येथली प्राचीन आकर्षक शिल्पकला. मंदिरे येथली प्राचीन आकर्षक शिल्पकला. अभय या रण्याने येथल्या वेड लावले जगाला. अभयारण्याने येथल्या वेड लावले जगाला. अंडाकृती तळ्यात खारे आणि गोड पाणी. अंडाकृती तळ्यात खारे आणि गोड पाणी. दुर्मिळ येथली पाखरे गाती सुमधुर गाणी. दुर्मिळ येथील पाखरे गाती सुमधुर गाणी. निर्मिती या सरोवराची बेसाल्ट खडकातुनी. निर्मिती या सरोवराची बेसाल्ट खडकापासूनी. अंगठीत जसा हिरा तसे दिसते शोभुनी. अंगठीत जसा हिरा तसे दिसते शोभुनी. आणि शेवटच्या ओळी आहेत. कमळजा देवी महादेव मोहक सूर्य मंदिर, मोहक सूर्य मंदिर. कमळजा देवी महादेव मोहक सूर्य मंदिर. गाय मुखातून वाहते नित्य अमृताची धार.
वा.
गाय मुखातून वाहते नित्य अमृताची धार, नित्य अमृताची धार.
वा सर, नाईस.